आरक्षणाची लढाई जिंकलो, आजचा दिवस सोन्याचा-मनोजदादा जरांगे. गेली अनेक दिवसापासून गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळावे म्हणून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अंतरवाली सराटीपासून ते मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण केले. त्यांच्या मागण्या राज्य सरकारने आज मान्य केल्या. आरक्षणाची लढाई जिंकलो. आजचा दिवस संपूर्ण राज्यासाठी सोन्याचा दिवस म्हणून आपण साजरा करूयात, असे गौरवोद्गार मनोज पाटील जरांगे यांनी आज व्यक्त केले. एकोणतीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर आपल्या मराठा बांधवांच्या आरक्षण मिळावे म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण केले होते. लाखोंच्या संख्येने त्यांच्या आंदोलनात मराठा बांधव सहभागी झाले. यामुळे सरकारची चांगलीच तारांबळ उडाली होती. पण आंदोलनकर्त्यांच्या मागणीचा विचार करता अखेर महायुतीच्या सरकारला जाग आली व शेवटी जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या. हैदराबाद व सातारा येथील गॅझेट मान्यता, आंदोलनातील वारसदारांना आर्थिक मदत व नोकरीत सामावून घेणे, प्रलंबित जातपडताळणीस मान्यता, मराठा कुणबी एकच यावर निर्णय करणे याचा जी आर घेऊन राज्याचे मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रसिंह राजे भोसले, उदय सामंत, माणिकराव कोकाटे, प्रतापसिंह सरनाईक आदी मंत्र्यांनी उपोषणस्थळी आणल्यामुळे सर्वांनी एकच जल्लोष केला. यावेळी मनोजदादा यांना आनंद अश्रू अनावर झाले. शेवटी गणपतीची आरती करून राष्ट्रगीताने या उपोषणाची सांगता झाली.